सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय Sanvidhan Army, नमो बुद्धाय. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा होता की नुकतेच 2 दिवसा अगोदर परभणी जिल्हा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी प्रतिमा आहे, स्टॅच्यू आहे, त्या स्टॅच्यूला लागून, बाबासाहेबांच्या पुतळ्याला लागून आपले भारतीय राज्यघटनेचे जे संविधान आहे, ते संविधान तिथे बसवण्यात आलेलं होतं. त्या संविधानाला एक तुच्छ आणि समाजकंटक, त्याने जातीवादक, त्याने ते संविधानाला तोडून तिथे विटंबना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची व भारतीय संविधानाची विटंबना ही केलेली आहे. तरी तिथे परभणी जिल्ह्याची जेवढी पण जनता आहे, त्या जनतेने बऱ्या प्रकारे तिथे धडा तिथे शिकवण्यात आलेला आहे. त्या जातीवादक हिंसक व्यक्तीला बऱ्या प्रकारे परभणीच्या सर्व भीम अनुयायांनी, संविधान रक्षकांनी बऱ्या प्रकारे त्याला धडा शिकवून दिलेला आहे. तरी माझी परभणी जिल्ह्याची जनतेला व पूर्ण महाराष्ट्रभराची जनतेला एक आग्रहाची विनंती आहे की कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थामध्ये आपल्या लोकांना, म्हणजे तिथल्या परभणी जिल्ह्यातील लोकांना काही त्रास होईल अशा प्रकारे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो कायदा आहे त्या कायद्याचे उल्लंघन नको व्हायला, म्हणून त्यांनी सर्वांनी काळजीपूर्वक कुठलीही गोष्ट करावी अशी माझी पूर्ण महाराष्ट्राची आपल्या जनतेला आग्रहाची विनंती आहे. आणि ती विनंती सर्वांनी काळजीपूर्वक त्या गोष्टीवर लक्ष देऊन जे पण जातीवादक आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी माझी उत्तर महाराष्ट्र महामंत्री पदावरून संविधान आर्मीकडून माननीय नंदुरबार जिल्हा अधिकारी तसेच माननीय SP साहेब यांना माझी आग्रहाची विनंती आहे की आम्ही पण तुमच्याकडे निवेदन देण्यासाठी येणार आहोत, ते निवेदन तुम्ही स्वीकारावं अशी आग्रहाची विनंती. आणि जे पण विटंबना करणारे लोक आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभरात कठोर आक्रोश मोर्चे काढण्यात येतील अशी Sanvidhan Army इशारा देते. जय भीम, जय Sanvidhan Army, नमो बुद्धाय.